राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग, संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे Amravati दौऱ्यावर आले होते. सकाळी त्यांनी नवरात्रीच्या पावन पर्वावर विदर्भाची कुलदेवता असलेल्या श्री अंबादेवी व श्री एकविरा देवीचे दर्शन घेतले. श्री अंबादेवी संस्थेच्या वतीने पालकमंत्र्यांचा शाल, श्रीफळ देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. श्री अंबादेवी संस्थानचे अध्यक्षा विद्या देशपांडे, सचिव ॲडव्होकेट दीपक श्रीमाळी, रवींद्र कर्वे, विश्वस्त विलास मराठे, दीपा खेडेकर, मीना पाठक, किशोर बेंद्रे, ॲडव्होकेट राजेंद्र पांडे, सुरेंद्र भुरंगे, अशोक खंडेलवाल यांनी तर श्री एकविरा देवी संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर अमित खरैया, सचिव चंद्रशेखर कुलकर्णी, विश्वस्त राजेंद्र टेंबे यांनी पालकमंत्र्यांचा सत्कार केला. Vidarbha news bureau, Amravati.